तुम्हाला सांगायला काय झालं?
राहिले करायची मस्त झोंबी.
तुमचीच आयडिया अशी काय?
क्या चाहते हो?
मी त्यांच्यासोबत छोटासा प्रँक करणार आहे. तर तो कुठला प्रँक करणार आहे ते तुम्हाला मी सांगतेच. त्यांचा आज मी विचित्र असं मेकअप करणार आहे त्यांना थोडा वेळ. सो हॅलो फ्रेंड्स, तर बघा मी आज मोहिनीताईसोबत छोटासा प्रँक केलेला आहे आणि तो प्रँक कसा झालेला आहे ते तुम्ही मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ झाले काय कामं? अरे वा वा बापा, याच्या अगोदर किती घाण दिसत होतं.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सो हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्वजण छान आणि मजेत असणार आणि मी पण खूप छान आहे. तर आज गुरुवार आणि गुरुवार म्हणजेच आज उपवासाचा दिवस असतो. म्हणजेच मोहिनीताई यांना आणि भाऊजींना उपवास होता आज आणि सकाळपासून त्या कंटिन्यू कामं करत होत्या. त्याच्यामुळे आजचा जो स्वयंपाक आहे तो मी केलेला आहे आणि माझ्या हाताने करून मी त्यांना चारलेला आहे. तर मोहिनीताई खूप जास्त थकलेल्या होत्या सकाळपासून कामं करून. तर तुम्ही बघू शकता किती सारे कामं पडलेले आहे घरात.
जोड़ के मैं मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ.
तर बघा खूप सारं काम मी त्यांच्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्यांनी म्हटलं की मी करते, पण मी त्यांना थोडं पाच मिनटं रेस्ट करायला लावले आहेत. मी त्यांच्यासोबत छोटासा प्रँक करणार आहे. तर तो कुठला प्रँक करणार आहे ते तुम्हाला मी सांगतेच. त्यांचा आज मी विचित्र असं मेकअप करणार आहे. त्यांना थोड्या वेळासाठी मी झोपवायला म्हटलेलं आहे की तुम्ही झोपा म्हणून. त्यांना थोडं रेस्ट घ्यायला म्हटलेलं आहे, कारण की त्यांची थोडी बॅक पेन होत आहे, सीट त्यांची बॅक पेन होते आहे भरपूर जास्त. त्याच्यामुळं त्यांच्यासोबत छोटासा प्रँक करणार आहे आणि तो प्रँक जर तुम्हाला आवडत असणार तर नक्की शेअर करा. ओके, चला तर मी तुम्हाला दाखवतो कुठला प्रँक करणार, विचित्र मेकअपाचा प्रँक करणार आहे. ओके, चला तर कंटिन्यू बघत राहा.
चीटिंग चीटिंग करता है तू.
मोहिनीताई या झोपलेल्या आहे, खूप जास्त थकल्या. तुम्ही यांचा चेहरासुद्धा बघू शकता. बघा सकाळपासून कामं करून थकलेले आहे. स्वराज पण बघा, भाऊजी बसलेले आहेत. ओके, तर बघा आपण मेकअप करूया यांचा.
Bye bye, tata, good bye, गया.
थोडं विचारते ताईला हा प्रँक केल्यानंतर कसं वाटणार, तर भाऊजी आता सांगतीलच आपल्याला. ताईचं मेकअप केल्यावर कसं वाटणार?
पागल आहे, तिच्या मागं
खरंच काय?
मेंटल मेंटल.
हो का, ठीक आहे ना. बघू ना काही रिॲक्शन येते ताईचे तर बघू आपण. ठीक आहे, तुम्ही कंटिन्यू माझ्यासोबत आहेत ना, कंटिन्यू राहा.
हा.
ठीक आहे.
बेटा तुमसे ना हो पाएगा.
मेन परमिशन होती भाऊजींची आणि त्यांचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे सध्या तरी माझ्यासाठी, कारण की आम्ही खूप भयंकर प्रँक करणार आहोत आणि ताईचे रिॲक्शन्स काय येतात तर ते बघूया आपण. ओके, तर कंटिन्यू बघा.
अभी मजा आएगा ना.
हॅलो फ्रेंड्स, तर काल होता गुरुवार आणि हे धावपळ जास्त होत आहे म्हणून मला भरपूर असा विकनेसपणा आला होता आणि मनीषा आल्यामुळे भरपूर असा आराम आहे. ते काय म्हणतो आपण, भरपूर आळशी पण झालेली आहे मला. गणेशजी पण मला ओरडतात की दिवसभर बिचारी काम करत राहते, पण ही बिचारी किती मासूम दि जेवढी मासूम आणि बुटकी दिसते ना तेवढी मासूम पण नाही आहे आणि तेवढी बुटकी पण नाही आहे, माहिती आहे का. हिने माझा काल जोकर बनवून ठेवला, जोकर एकदम. आणि मला विकनेसपणा आला होता आणि मला एवढ्या प्रेमाने बोलत होती की बाबा मॅडम तुम्ही थोडा वेळ झोपा, मोहिनीताई तुम्ही थोडा वेळ झोपला. मेडिसिन दिलं मला आणि त्याच्यामुळे माझं डोकं भारी पडलं आणि मी थोड्या वेळ पडली. आता तेवढ्या वेळात हिने बघा माझ्यासोबत काय करून ठेवलं ते.
करे क्या, बोले तो बोले क्या.
इतका भारी करणार मेकअप करणारी जेव्हा एवढा कुरूप मेकअप करते ना तेव्हा मला शॉकच बसला आणि मी स्वतः एकदम कन्फ्यूज झाली माझा मेकअप बघून. आणि या म या प्रँकमध्ये साथ कोणी दिला, आपल्या स्वराज, स्वरा आणि गणेशजी. आणि मी एकदम कन्फ्यूज झाली.
बिल्कुल चुप, हिम्मत कैसे हुई?
तर इथं कुठं कुठं मी उठत पण होती, पण ती सांगत होती मी डोकं दाबत आहे, मी हे करत आहे, मी ते करत आहे. आणि कशी मी झोपीत असताना ती डोक्याला तेल वगैरे लावून देते आणि असं काही करते, तर मला पण विश्वास बसला की बाई ही काहीतरी करत असेल चांगलं. परंतु तिने बघा माझ्या चेहऱ्याचा काय करून टाकला, एकदम जोकर जोकर जोकर.
लक्ष्मी लक्ष्मी.
Cheating cheating cheating.
उठा ना, भांडे घासायला लागते ना.
हो भांडे राहिले ना घासायचे.
काय ना, काम काम झोपायला लागत का भांडे बिंडे घासणं.
इकडे घे ना पप्पाच्या इकडे घे ना.
गणेशजी मग झोप लागली होती,
हा.
मग उठवलं कोण नाही?
करू द्या तुला पाच मिनिट आराम.
आ
म्हटलं आराम करू द्या पाच एक मिनिटं तुले.
पप्पाचे घे ना एक्सप्रेशन.
मी ब्लॉग घेतलाच नव्हता, पण ब्लॉग कशाला घेऊन आली तू?
हा अ- अ- अम,
ब्लॉग असंच घेतला, आम्हीच ब्लॉग बनवून राहिलो होतो म्हणून घेतला.
मनीषा मावशी मेकअपचं सामान दाखवत होती.
हम्म, मेकअपचं सामान दाखवून राहिली होती व्हिडिओमध्ये. जा ना घासा ना मग भांडे, पटकन झोपून जाऊ मग.
स्टँडवर मोबाईल लावते तर ब्लॉग घ्यायचा राहिला ना माझ्यासमोर.
मम्मी मीच घेते बॅक कॅमेऱ्यानं, मावशी घेते नाही तर.
कोण स्टँड आहे ना ते मावशीला आराम नाही करावं लागत काय?
नाही नाही, स्टँडचं काही नाही, स्टँड हरपलं ना.
Thank you.
कशी दिसून राहिली मम्मी? कशी दिसून राहिली मम्मी?
चावते तिथे झोडपे द्यावं लागतात चांगले.
लक्ष्मी दिसत लक्ष्मी.
मग आजचा गुरुवार आहे ना, लक्ष्मी दिसून आली म्हणजे.
लक्ष्मी पिक्चर पाहिला होता अक्षय कुमारचा.
हा
बस.
मम्मी ते पप्पा ते आदिपुरुष पिक्चर मधली तर नाक कटलेली.
पाणी लावते.
भांडे घासायचे राहिले असतील ना,
घे ग, घे.
भांडे घासून घेतो ना मी पटकन.
जा घासा बरं फटाफट भांडे.
किती गळाठा, मला झोप लागून गेली. मी म्हटलं आता करू उठल्यावर.
सॉरी हा, एवढा सारा पसारा ठेवला तुमच्यासाठी.
नाही मग तू कस थकली नाही का सकाळपासून? हा आता होत काय रे हसून आली तू? कोण दिसून आलं तुला इथं? जोकर दिसून आला काय? तेव्हाची हसून आली. मॅट झाली का? तिले बोलवा तिकडे, नाही तर भांडे घासायला लावी.
हा
हो इकडं
मग जोकर दिसत.
जा हे सांबार ठेवून ये कुकर मध्ये, हे फ्रीज मध्ये ठेवून ये.
आधी घरी नाही
फ्रीज सोबत नेलं काय?
फिलिप लायला ना.
खाली वर.
एवढाच
दे ना, मी स्टँड लावतो, घेतो ना मी शूट.
नाही नाही राहू द्या, मी घेतो ना. कामाचाच घ्यायचा आहे ना. एवढा एवढा पसारा आहे पहा गाईज, किती सारा पसारा केलेला आहे मी.
अहो पण तू जाय ना, आराम कर ना. मला लावतो ना मी, मला आहे ना स्टिक वर लावून शूट घ्यायची सवय.
नाही घेतो ना, थांबतो ना मी थोडंसं, तुम्हालाही चांगलं वाटेल मी तुमच्याजवळ उभी राहिली तर.
किती उभी राहतो बिचारे.
काही नाही होत, करा तुम्ही तुमचे कामं फटाफट, लवकर लवकर निपटवा कामं.
हे कोण मला म्हणणार आहे लक्ष्मी सारखी दिसून आली, गुरुवार आहे म्हणून आज लक्ष्मीची पूजा केली म्हणून.
हा, आज पूजा केली की नाही तुम्ही? हे बघा लक्ष्मीचे, त्याच्यामुळं म्हणताय.
लय माणसाचं प्रेम तू चाललं म्हणा.
हम्म प्रेम करते ना हो ते. तुम्ही असे कोण म्हणता? करते तिकडून नाही म्हणता, नाही करते तिकडून नाही म्हणता. माणसाला तर टेन्शनच आहे मग.
तू झोप ना, जाय मी घासतो भांडे बिंडे.
येते मी तुमच्या उभी, थोडंसं चांगलं वाटते. कोणी आपण काम करत कामं करत असलं की कोणी उभं राहिलं तर बरं वाटते. आज म्हणजे काय भूताचाच पिक्चर पाहूशा वाटून राहिला मला.
हम्म भूताचा
हम्म
मग पाहिलं आपल्या युट्यूबवर सगळं दिसते.
हम्म कधी कधी असं वाटते ओरिजिनल पिक्चर पहा.
ओरिजिनल ओरिजिनल कोणाला भूत करायला लागेल मग.
हम्म हा विचार आहे.
आपल्या घरातच आहे.
मॅट झाल्या की येड्या झाल्या काय मी हसणारे देवाचे. गणेशजी हे पागल गिगल झाल्या का देवाच्या हसू राहिल्या जोरजोरानं? हा.
ए
तर इथं मी झोपेतून उठली होती आणि मी किचनमध्ये काम करायला गेली होती. <clears throat> तर यांचा कोणाचाच हसा कंट्रोल होत नव्हता, ते हसत होते आणि मला असं वाटलं की काहीतरी त्यांचे जोक्स वगैरे चालू असतील म्हणून ते हसत असतील. आणि यांनी खूप शा म्हणजे सावधानता घेतली. तुम्हाला माहिती आहे इथं मी किचनमध्ये मोबाईल लावून फ्रंटने शूट करत असते, परंतु मनीषा बोलत होती की मला तुमच्या मोबाईलचं काम आहे, फोटो वगैरे घ्यायचे आहे, त्याच्यामुळे मीच तुमचा ब्लॉग घेते, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि इथं गणेशजी मुलांना बघू शकता, दुधावरची जी साय असते ना ती हातापायाला वगैरे लावून देत असतात स्वराच्या स्वराजच्या. तर इथं ते मुलांना साय वगैरे देत आहे आणि ते लावलेली आहे कारण हिवाळा आहे ना त्याच्यामुळे.
झाले काय काम? अरे वा बापा, याच्या अगोदर किती घाण दिसत होतं किचन, आता बघा
किती गळाटा करून ठेवतं त्या गॅसवर.
ताईने पहा किती स्वच्छ क्लीन केलं आहे ना, त्यांच्या चेहऱ्यासारखं एकदम नीट अँड क्लीन.
चल मला नाईट क्रीम लावायची.
नाईट क्रीम लावायची आहे. ठीक आहे वा, चला बघा ताईच्या ताईच्या एकदम चेहऱ्यासारखाच एकदम क्लीन किचन दिसून राहिलं पहा, है ना.
चेहरा अहो बाई, आता चेहरा मी रोज झोपताना हे नाईट क्रीम लावत असतो, त्याच्याच्यानं माझा चेहरा एवढा चकाकून चकाकते एकदम.
हा, खूपच सुंदर, एकच नंबर दिसत आहे.
हम्म. गणेशजी लाईट पण बंद केले. मला अजून तोंड धुवायचं आहे, तुम्हाला माहित नाही का माझ्या नाईट रुटीन काय आहे? तर तोंड धुतो मी, नंतर मी नाईट क्रीम लावतो. आपण काय असं काय झालं मग? भूक कुठे आहे? भूक कुठे? भूक सोडून दे बाळा, ते सोडून दे बाळा. चला ये. मॅट मावशी बघ कशी असते, मॅट मावशी.
सरळ सरळ सरळ.
काय चेहरा? काय झालं? काय चेहरा? हा? काय नाका? काय नाका?
लापरवाही का नतीजा है।
काय झालं मग नाकाले? लागलं का? कुकू लागलं का? चला आपण आरशात. कुकू लागलं असेल ना रे?
हा.
पूजा केली ना?
नको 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 नको.
थांब ना.
काय झालं?
आरशात कपडे दिसतील ना. नको नको.
ने दिसू दे ना मग, काय दुसऱ्याच्या वरच्या आहेत ना?
नाही नाही नाही.
पागल झाली का हे? मग?
गजब बेइज्जती है।
लक्ष्मी.
तुम्हाला सांगायला काय झालं?
करायची मस्त झोंबी.
तुमचीच आयडिया अशी नाही.
अरे बापरे, पोट हा, पोट दुखून आहे.
समजलं नाही का?
मग लक्ष्मी.
नाका नाका स्वराजचा किती वेळा सांगून राहिला होता, तुम्हाला डोकं नाही का?
मी आता मेकअप कोण केला? तुम्ही केला म्हणते तो.
मेकअप कोण केला?
अरे बापरे, पोट दुखून राहिला.
मावशी ना.
अरे बापरे, खूप पोट दुखून राहिला.
आयडिया कोणाची होती ते सांगा मला पहिले.
अरे बापरे. अरे अरे बापरे, अरे अरे बापरे, फोटो असं असं. स्वराज, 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 स्वराज,
आज तर लय खुश असाल मग तुम्ही.
नाका नाका नाका
आ हा लक्ष्मी लक्ष्मी म्हणणारे म्हणे.
नाका
मग कामं राहिले.
नाका.
सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
आम्ही जे तुम्हा
अरे बापरे,
शोधू जे तुम्हा. छान छान.
ते राजपाल यादव पाहिला का याच्यातला पिक्चर मधला?
कोणता?
ते राजपाल कोणता ओ एम जी पिक्चर मधला
हा
बापरे,
तशीच दिसायला तू.
अरे बाप, अरे बापरे, अरे देवा, फोटो असं असं फोटो. मम्मी मम्मी स्वराज, नाका नाका, अरे बापरे, आ नाका नाका नाका
चला तर आता मी पहिले चेहरा वॉश करून येते. अशी आहे. जरासा चांगला तर मेकअप करायचा होता, करायचाच होता तर.
नाका नाका नाक.
चला वॉश करून येते.
हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला कसा वाटला आमचा प्रँक? आणि प्लीज तुम्हाला सर्वांना हंबल रिक्वेस्ट आहे की तुम्ही असला कुठला प्रँक म्हणजे करू नका, याला सिरियसली घेऊ नका. आम्ही जस्ट एक <clears throat> थोडं सॅड सॅड मुमेंट होतं आज थोडं फार, त्याच्यामुळं आम्ही थोडंसं हसावं म्हणून हे थोडंसं प्रँक केलं आम्ही ताईसोबत. ताईला ॲक्च्युली बरं नव्हतं, कारण की त्या सकाळपासून कामं करून थकलेल्या होत्या, तर त्यांना थोडंफार आम्हाला हसवायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत मीच प्लॅन केलेला आणि मला सपोर्ट केला स्वरा, स्वराज आणि भाऊजींनी, त्याच्यामुळे thank you यांचंसुद्धा. आणि तुम्ही प्लीज <clears throat> humble request आहे पुन्हाच्या तुम्हाला की तुम्ही याला निगेटिव्हमध्ये घेऊ नका. ज जस्ट त्यांना थोडं हॅपी करायचं होतं, थकलेल्या होत्या, बॉडी पेन करत होती, म्हणून त्यांना थोडंसं हसवायसाठी मी हा छोटासा प्रँक केला. तर तुम्हाला हा प्रँक कसा वाटला? आणि लिटरली तुम्हाला सांगते, माझं अक्षरशः पोट पूर्ण दुखत आहे हसू हसू, कारण की स्वराजला तुम्ही बघितलं तो कितीदा नाका नाका करत होता ताईला, पण ताईला शेवटपर्यंत कळलं नाही की नेमकं काय घडलं म्हणून. ओके, तर <clears throat> आवडला असेल प्रँक तर नक्की तुम्ही लाईक करा. ओके, चला तर bye bye, good night, see you. Night Swaraj, say bye bye, good night, good night, good night म्हण, गुड नाईट म्हण आधी.
तर आज आम्ही छोटासा एक प्रयत्न नवीन दाखवण्याचा केला आणि प्रँक व्हिडिओमध्ये सर्वांची सहमती होती, म्हणजे गणेशजी, माझी, स्वरा आणि स्वराजची. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि कमेंट करा. Bye bye.